Hi everyone, good morning. चला तर 11:15 होऊन गेलेले आहेत आणि मी जस्ट क्लासहून आली आणि येताना मी आणलेले आहेत काही फळं आणि लागणाऱ्या भाज्या वगैरे. तर आणल्यानंतर नम्रताला दाखवलं की चल भाजी वगैरे आणलेली आहे. तर नम्रताने कांदे कट करायला घेतले आणि मी करायला घेतलेली आहे पूजा, कारण मला सकाळी जाताना पूजा करायला काही मिळाली नाही. तर म्हटलं आल्यानंतर निवांत पूजा करायची. आणि आज मंगळवार आहे ना, तर मंगळवारची पूजा कशी जरा व्यवस्थित केली की बरं वाटतं. जे आज देवीचा वार आहे तर जी फुलं आणून ठेवलेली असतात ना घरी, तर तीच पूर्ण व्यवस्थित अशी मी लावून वगैरे घेते. आणि फुलं लावण्यासाठी ना डायरेक्ट असं आपल्या फोटो फ्रेमवर बसत नाही ना, तर त्यामुळे अशा प्रकारे मी अगरबत्तीच्या ज्या काड्या असतात त्या ठेवलेल्या असतात आणि त्या पोक करायच्या आणि त्याच्या हेल्पने ना असं बसवायचं. अगदी व्यवस्थित सगळीकडे फुलं बसतात. आता जे आपलं रांगोळी काढायची आहे तर म्हटलं दिव्याच्या अराऊंड काढूया. त्यासाठी आधी पेन्सिलने मी थोडंसं मार्किंग करून घेतलं, म्हणजे एक्झॅक्ट त्याच जागेमध्ये येणार. आणि आज मंगळवार आहे, देवीचा वार आहे, तर म्हटलं लक्ष्मी मातेच्या समोर मस्त रांगोळी काढूया. तर खरं तर ही काळीन मातीची जागा आहे. काळीन माता म्हणजेच लक्ष्मी माता. तर आमच्याकडे लक्ष्मी मातेला अशी एक वेगळी जागा दिलेली असते, जिथे लक्ष्मी मातेचा एक नारळ ठेवलेला असतो आणि तो दर अमावस्येला फोडायचा आणि मग दुसरा नारळ त्याबदली ठेवायचा. तर अशी काही आमच्याकडे ही पद्धत आहे. दर अमावस्येला मम्मी ते करते. पण आज मंगळवार आहे, तर मंगळवारची माझी ही पूजा चालली आहे. तर रांगोळी छोटीशीच काढायची होती, मग त्यातच असं वाटतं की छान व्हेरिएशन करूया. मग आता बघा मी इथे थोडंसं माझ्या फिंगरच्या हेल्पने ना डिझाईन करून घेतली आणि खरंच डिझाईन एवढी सुंदर आणि छान वाटायला लागली. मग त्यात वाटलं की थोडंसं कलर अजून भरूया, म्हणून थोडा कलर पुन्हा भरायला घेतला. आणि रांगोळी अशी आहे ना, जी आपण फ्री हँड रांगोळी काढतो त्याच्यामध्ये असं वाटतं की आपल्याला हवे तसे आपण कलर्स म्हणा, डिझाईन्स काढू शकतो. त्यामुळे कधीकधी ना टिपक्यांच्या रांगोळीपेक्षा मला फ्री हँडच आवडते. सो आता दिवा लावून घेतला, देवाऱ्याची पूजासुद्धा सगळी माझी झालेली आहे. आणि पूजा झाल्यानंतर ना देवाऱ्याचं जे रूप असतं, घराचं रूप जे आहे ते एवढं प्रसन्न आणि छान वाटायला लागतं ना की असं वाटतं बस देवासमोर आपण हात जोडून उभं राहावं. सो असं काही आजचं ना मस्त एकदम छान असं माझी पूजा झाली. आणि हो, बालाजींचा हा फोटो पण आहे ना जो एवढा सुंदर वाटतो, अगदी प्रसन्न. आणि त्यांच्याकडे पाहिल्यावर वाटतं की ते आपल्याकडे ना अगदी अशी स्मित स्माईल आपली जी असते ना त्यांची, ती करत आपल्याकडे बघत आहेत, म्हणून खूप छान वाटतं. आणि माझी पूजा होत होती तोपर्यंत नम्रताने इथे भाजीला फोडणीसुद्धा दिलेली आहे. तर वांग्याची भाजी बनवायची आहे ना, तर त्यासाठी कांदा, टोमॅटो आणि बाकी लाल मसाले सगळे तिने घातले. छान एकदम फोडणी करायला घेतली. आणि ही ती फुलं जी आहेत ना ती आता फ्रीजमधून बाहेर काढली की खूप ओली झालेली असतात, त्यामुळे त्यांना एक तासभर मी बाहेरच ठेवते, नाहीतर मग पूर्ण कुजून जातात. तर त्यामुळे फूल जर आपण घरी जास्त आणले ना तर त्यांना मग कसं टिकवायचं हे सुद्धा व्यवस्थित आपल्याला जमलं तरच त्याचा उपयोग होतो, नाहीतर मग फुलं ना लगेच खराब होतात. सो चला आता हे जे आहे ना, याचं नाव काय आहे माहीत नाही, पण नम्रता जेव्हा जम्मूला गेलेली तेव्हा तिथून हे आणलेलं. ॲक्च्युली याच्यामध्ये ना चिंच, हिंग वगैरे सगळं काही काही आहे आणि खूप छान असं चवीला आहे. तर त्यावेळेला मी खाल्लेलं आणि या डब्यामध्ये भरून ना मी साईडला ठेवलं होतं. तर माझ्या काही ध्यानातच नाही की ही वस्तू आपल्याकडे आहे. आणि आज जेव्हा फ्रीजवर सगळं मी क्लीन करत होती तेव्हा माझं लक्ष गेलं की अरे या डब्यात काय आहे, म्हणून मी डबा उघडला तर म्हटलं अरे बापरे, एवढं जम्मूहून आणलेलं आहे आणि ते असंच पडून होतं. म्हणून लगेच त्याचे ना तुकडेच करायला घेतले. म्हणजे कसं एकानंतर एक ना तुकडे करून ठेवले की आपल्याला जेव्हा हवं तेव्हा पटकन मी घेऊन खाऊ शकते. जसं आता नम्रताने सुद्धा लगेच घेऊन खाल्लं. म्हणजे काही वेळेला असं वाटतं काय आपण कापायचं खायचं, आणि तुम्हाला माहीत आहे की बिझी शेड्यूलमध्ये ना ह्या सगळ्या गोष्टी मग अवॉइड केल्या जातात. म्हणून आता ना उभ्या उभ्या पटापट कट करून घेतलं आणि मी पण एक पीस खाल्ला ना तर खरं सांगते एवढं आंबट आणि हिंगाचा पण एक टेस्ट होता ना, छानच होता. म्हणजे डायजेशनसाठी वगैरे पण छान आहे ना. आणि मला ॲसिडिटीचा त्रास थोडा असतो, कारण जेवल्यानंतर लगेच क्लासमध्ये बसणं वगैरे होतं, त्यामुळे ॲसिडिटी असतेच. म्हणून नम्रताने मुद्दाम माझ्यासाठी ते आणलेलं होतं. सो आता इथे ते झालं. आज स्वयंपाक नाही आहे ना, त्यासाठी बघा असे नवीन नवीन ना एक एक उद्योग आठवत असतात. तर आता बरेच दिवस झालं हे जे शो प्लांट आहे ना त्याचं मला असं पाहायचं होतं. तर मला ॲक्च्युली ह्याचा डबा पण बदलायचा होता, कारण हा चॉकलेटचा डब्बा मी ठेवलेला आणि ह्याला थोडा विचार केलेला की डिझाईन्स वगैरे करायची आहे कलर करून, पण ते काय अजूनपर्यंत झालं नाही आहे. झालं त्यावेळेला नक्कीच शेअर करेन. तर आता ह्याच्यामध्ये ना थोडेसे बेबी प्लांट्स आलेले आहेत आणि मग छोट्याशा डब्यामध्येच एकदम झाड वाढलं ना की त्यांना तेवढी माती म्हणा पुरी पडत नाही. म्हणून मग आता काय केलं, त्यातले जे बेबी प्लांट्स आहेत ना म्हटलं ते वेगळे करूया आणि एकच प्लांट त्याच्यामध्ये ठेवूया व्यवस्थित असा करून. आणि त्याची जी पानं कोमजलेली असतात किंवा सुकलेली असतात किंवा काही पानं असतात ना तुटून गेलेली असतात, मग ती सगळी व्यवस्थित म्हटलं काढून घेऊया. म्हणजे झाडाला ना एक सुंदर असं छान रूप येतं. आणि हे जे बेबी प्लांट्स आलेले असतात ना, मग मी काय करणार की ते ग्रुपमध्ये वगैरे घालून माझ्या फ्रेंड्सला कोणाला हवे असतील मग मी त्यांना देते. म्हणजे त्यांच्याकडे सुद्धा छान असं झाड लागतं. तर पाहू शकता की ते एवढे सुंदर असे आलेत ना. तर आता तर मी लगेच यांना काय केलं की जी मोठं माझं एक पॉट आहे ना त्याच्यामध्येच मी टाकून ठेवून देईन. म्हणजे त्यांना हवा पण लागत राहणार, पाणी पण मिळत राहणार आणि खाली माती आहे म्हटल्यानंतर ती मुळं ना ती माती नक्की धरतील. आणि 2-4 दिवसानंतर मग कोणाला हवं असेल त्यांना विचारून मग मी ते देईनसुद्धा. सो असं काही ना असं काम नसेल त्यावेळेला मग एक्स्ट्राचं केलं की काय होतं की आपलं घर पण स्वच्छ राहतं. आणि कधी-कधी ना ज्या वस्तू अशाच असतात ना ठेवून आपण फक्त बघत असतो आज आणि उद्यावरती ज्यांना ढकलत असतो ते सुद्धा आपलं होतं. तर आता ते झालं आणि येताना आणलेले जे आंबे आहेत ना एवढे छान होते. तर या आंब्यांना दशेरी म्हणतात किंवा लंगडा आंबा म्हणतात आपण. तर पण गोड खूप असतात, म्हणजे ह्यांची टेस्ट ना एकदम सुंदर.
तर मला तर खायला खूपच आवडतात, म्हणून मी जेव्हाही दिसले ना की दशेरी आंबे नक्कीच आणते. आणि नम्रताला पण आंबा म्हटला की तिचा पण जे रोजच्या रोज ना दिवसभरात जेवताना वगैरे तर तिला आंबा मग खूप आवडतो खायला. फक्त दर्शनच आमचा आंबा तेवढा आवडीने खात नाही, एक दोन पीस खातो आणि दर्शनचे पप्पा तर हात पण लावत नाहीत. म्हणजे बघा, एकच वस्तू आहे पण प्रत्येकाची चॉईस किती वेगवेगळी असते का नाही. सो आता आंबा कट करून घेतला आणि सगळं जेवणाचं जे जे आहे ना म्हटलं बाहेर घेऊया, कारण स्वयंपाक तर झालेला आहे बाबा. मुलींनी केल्यानंतर मजाच वेगळी असते, एकदम आयतं बसून जेवायचं आहे. आणि दर्शनला पहा, तो पण मला सगळ्या बाबतीत मदत करत असतो. आणि मुलांना ना ह्या सवयी आपण लावल्या तरच त्यांच्यामध्ये येतात. मुलगा मुलगी मग त्याच्याकडून कसं करून घ्यायचं हा विचार केला ना तर आपण मुलांना कधीही स्वावलंबी बनवू शकत नाही. घरातलं काम केल्याने कोणती मुलं छोटी होत नाहीत, तर उलट त्यांच्यामध्ये ना जिम्मेदारी वाढते, रिस्पॉन्सिबिलिटीज कळतात की आपण किती मेहनत करतो. आणि चला, ते सगळं झाल्यानंतर 3 वाजलेले आहेत आणि मी आली क्लासला. आणि माझ्याबरोबरच माझी मुलं जी आहेत बिल्डिंगमधली ती पण येतात. आणि ना तुम्हाला आश्चर्य वाटेल, या क्लासच्या बॅचमध्ये सगळ्यांना माझ्याकडे मुलीच आहेत. म्हणजे मला असं वाटतं की जसं काय मी मुलींचा स्पेशल एक क्लास चालू केलेला आहे. आणि आता तिथून संध्याकाळी घरी आली, चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर मी आणि नम्रता आलेलो आहोत मार्केटला. म्हटलं का थोडंफार काय घ्यायचं असेल ना ते व्यवस्थित बघून घेऊन जायला होईल. मग ती पण माझ्याबरोबर असते ना की जरा मला बरं पडतं. म्हणजे आम्ही एकमेकांना विचारून सजेशन घेऊन हे घेऊया का ते घेऊया का, काय बनवायचं आहे काय नाही, थोडंफार डिस्कशनसुद्धा केलं जातं आणि त्याच्या अकॉर्डिंग मग आम्ही घेतो. तर थोड्या हिरव्या भाज्या वगैरे पण आम्ही घेतल्या. आणि त्यानंतर ना मला थोडी डाळ वगैरे घ्यायची होती, तर म्हटलं चला जाऊया घेऊया इथून. आणि मग मी आली. सो हो, आणि सॉरी मी मंगळवार म्हटलेला, पण आज शुक्रवार असल्यामुळे ना शुक्रवार बाजारात मी आलेली आहे. आणि शुक्रवारच्या दिवशीसुद्धा देवीचा वार असतो, म्हणून मग त्या दिवशी व्यवस्थित अशी माझी पूजा असते. तर चला आता इथून सगळं कडधान्य वगैरे घेतलं, भाज्या घेतल्या आणि आम्ही आलो. आणि बिल्डिंगमध्ये ना आमच्या लेडीज ज्या असतात बसलेल्या असतात त्यांच्याबरोबर छान गप्पा होतात, बरं वाटतं. म्हणजे थोडा वेळ ना त्यांच्याबरोबर बोलल्यानंतर खूप पॉझिटिव्ह वाटतं. मग तिथून घरी आल्यानंतर ना घरातली कामं तर मग असतातच, पण थोडा अधूनमधून ना असा वेळ द्यायला हवा, मैत्रिणींबरोबर म्हणा किंवा आपल्या लोकांबरोबर थोडं बसावं, गप्पा कराव्या, हसावं, बोलावं, खूप इम्पॉर्टंट आहे. सो तिथून घरी आल्यानंतर ना लगेच मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर इतक्यात माझं एक पार्सल आलं, ते रिसीव्ह केलं. तर ह्याचं ब्लॉग मी केलेला आहे, नक्की पहा. आणि चला या ब्लॉगचा शेवट मी इथेच करते. भेटते पुन्हा येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. स्वतःची काळजी घ्या. बाय.